Bigg Boss Marathi पाचचा सीझन संपत आलेला आहे. तर सीझन संपत असताना एक ग्रँड असं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. सर्व सदस्यांना एका हॉलमध्ये, सिनेमा हॉलमध्ये बोलवलेलं आहे आणि मोठ्या पडद्यावर सर्व सदस्यांची journey दाखवतात. म्हणजे मी पाहिलेली journey अंकिताची, पी डी पी दादाची, सर्वांची journey पाहिली आणि सर्वांना उत्सुकता होती की सूरजची ज कशी दाखवतील. सूरजची journey पाहताना खूपच आनंद झाला. सूरजची जेव्हा journey पडद्यावर दाखवत होते तेव्हा त्याच्या आईवडिलांचा फोटो हा दाखवण्यात आला, तेव्हा सूरज खूपच भावूक झाला होता आणि त्याने असे डोळे मिटून पाहत होता, म्हणजे त्याला असं डोळे भरून आले होते आईवडिलांचा फोटो मोठ्या पडद्यावर पाहून आणि इतकं असं म्हणजे भावूक झाला होता. आणि त्याची journey कसं असते म्हणजे त्यांनी जे जे साठ पासष्ट दिवस जे घरामध्ये काय काय केलं ते त्यांना पाहण्याची उत्सुकता असते. आणि कसं असतं आहे की म्हणजे काही काही गोष्टी आपण करतो आणि विसरून जातो, तसंच याही सदस्याचं झालं असं. मग त्या सदस्यांना त्यांची journey पुन्हा पडद्यावर पाहायला मिळाली आणि खूप उत्सुकता वाटली होती की सूरजची ही journey कशी राहणार आहे. तर ज्या सूरजची journey पाहून खूपच म्हणजे असं मन भरून आलं आणि तो एक गावातला मुलगा गोलीगत बिग बॉसमध्ये आला आणि गोलीगत आता ट्रॉफी घेऊन जाईल असंच वाटायला लागलेलं आहे. आणि तो झापूक झुपूक करत करत गोलीगत शिखरावर जाऊन बसलेला आहे नंबर एकच्या आणि पूर्ण महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्राचं महाराष्ट्र त्याचा चाहता आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक् लोकांना वाटतं आहे की सूरज हा बिग बॉसची ट्रॉफी घेऊन बाहेर यावं असं प्रत्येकाची इच्छा आहे. आणि बिग आणि खरंच म्हणजे सूरजसारखा मुलगा म्हणजे इथपर्यंत आला आणि खरंच आणि तो जो टास्क खेळला बिग बॉसच्या घरामध्ये खूपच छान टास्क खेळलेले आहेत आणि त्याला मार्गदर्शन करण्यासाठी पॅडीदादासारखे गुरु लाभलेले आहेत म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही आहे. तर पॅडीदादा पॅडीदादांचं हे सगळं मार्गदर्शन सूरजला कितपत भावलं आणि त्याला कुठपर्यंत हे केलं.